मराठीबरोबरच हिंदी मनोरंजन सृष्टीतही आपली वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे mrunal kulkarni. त्या अनेक चित्रपटात आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतात. त्या सोशल मीडियावर सक्रिय राहत असून त्या कुटुंबासोबतचे अनेक खास क्षण शेअर करतात. आता त्यांनी नवीन वर्षानिमित्त एक खास पोस्ट केली. mrunal kulkarni नेहमीच काही फोटो, त्यांना आलेले अनुभव चाहत्यांशी सोशल मीडियावरून शेअर करतात. आताही नवीन वर्षानिमित्त त्यांनी एक फॅमिली फोटो शेअर केला. mrunal kulkarni यांनी फॅमिली फोटो शेअर करत पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की प्रत्येक वर्ष एखाद्या पुस्तकासारखं असतं. पुस्तक 365 दिवसांचं. जसं नवं पान पलटू तसं काही नवंच मिळत जाईल आणि आयुष्य अधिक रंगतदार होईल. नववर्षाच्या आनंददायी शुभेच्छा. ॲडव्होकेट रुचिर, मृणाल विराजस आणि शिवानी. यावरून त्यांचं कुटुंबावर असलेलं प्रेम देखील व्यक्त झालं. तर त्यांच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला, तर काहींनी त्यांचं कौतुक केलं. तर तुम्हाला त्यांची ही पोस्ट आवडली का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.